भारतीय जनरल असंघटित कामगार दिव्यांग सेल व जैन अलर्ट ग्रुपकडून लक्षतीर्थमध्ये दिव्यांगांना फराळ वाटप. शिंगणापूर लक्षतीर्थ वसाहत येथील अण्णासो शिंदे विद्यानिकेतनमध्ये जैन अलर्ट ग्रुप व भारतीय जनरल व असंघटित कामगार दिव्यांग सेल या सामाजिक संस्थांच्या संयुक्त विद्यमानं कोल्हापुरातील दिव्यांग नागरिकांना दीपावलीनिमित्त फराळाचं वाटप करण्यात आलं. यावेळी भारतीय जनरल व असंघटित कामगार दिव्यांग सेल संघटनेचे राज्याध्यक्ष प्रकाश सरनाईक म्हणाले, दिव्यांग बांधवांची जन्मतः अथवा अपघाताने जरी एक बाजू कमकुवत असली तरी निसर्गानं प्रत्येक दिव्यांगाला एक कौशल्य आत्मसात करून स्वतःच्या पायावर उभं राहण्याची अलौकिक बुद्धिमत्ता व सामर्थ्य प्रदान केलं आहे. दिव्यांग नागरिकांना सक्षम करण्यासाठी मी गेली 22 वर्ष कार्यरत आहे. भारतीय जनरल असंघटित कामगार दिव्यांग सेल संघटनेच्या माध्यमातून अनेक दिव्यांगांना न्याय मिळवून देण्यासाठी आमची कार्यकारिणी नेहमी कार्यरत असते. दिव्यांग बांधवांनी त्यांच्या समस्या भारतीय जनरल असंघटित कामगार दिव्यांग सेलला कळवाव्या. दिव्यांगांचे हक्क मिळवून देण्यासाठी संघटना सदैव प्रयत्नशील आहे. यावेळी दिव्यांगांच्या समस्या जाणून घेण्यात आल्या, तसेच त्यांचं निराकरण करण्यासाठी संघटनेच्या वतीनं आश्वासन देण्यात आलं. त्या क्षणी दिव्यांग वॉरियरना गुलाब पुष्प देऊन सन्मानित करण्यात आलं. कार्यक्रमांती दिव्यांगांना अल्पोपहार व फराळाचं किट वाटप करण्यात आलं. यावेळी जैन अलर्ट ग्रुपचे जिल्हाध्यक्ष आनंद शहा, उन्मेष दोशी, सचिन शहा, पंकज शहा, नीरज शहा, राहिल शहा, लक्षतीर्थच्या सामाजिक कार्यकर्त्या शिवानी संजय पाटील, भारतीय जनरल असंघटित कामगार राज्याध्यक्ष अभिजित ढवण, दिव्यांग सेल जिल्हाध्यक्ष विवेक पाटील, कार्याध्यक्ष अक्षय सुर्वे, महिला उपाध्यक्षा प्राची जाधव, हिंदू एकताच्या मेघा चंडाळे, सुरेंद्र तिके, किरण गायकवाड, निनाद बेलेकर यांच्यासह दिव्यांग बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. विशाल क्रांती वृत्तसेवा, कोल्हापूर.